Rajhansi Mohor, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
खरं तर हा सर्वसामान्य माणूस, चार चौघांसारखं आयुष्य गेलं असतं त्याचं. बालपण, शिक्षण, मग नोकरी आणि पोटासाठीची पायपीट. पण या प्रवासात त्याला मिळाली सेवेची प्रेरणा, करुणेचा वसा. ती प्रेरणा, तो वसा घेऊन पुढे पीडितांसाठी तो काम करत राहिला. कुठेही थांबला नाही, दमला भागला नाही, स्वतःच्या सुखाचा विचारही त्याच्या मनात आला नाही. तो निरंतर चालत राहिला. असा अनघड प्रवास उलगडून दाखवणारं फकिरी हे दत्ता बारगजे यांनी लिहिलेलं पुस्तक. आजच्या एपिसोडमध्ये फकिरी या पुस्तकाची ओळख आपण करून घेणार आहोत. Rajhansi Mohor पॉडकास्टमध्ये सगळ्या श्रोत्यांचं मी मोहिनी मेढेकर मनापासून स्वागत करते. Rajhans प्रकाशनाच्या पुस्तकांची ऑडिओ ओळख आणि लेखकांसोबत गप्पा असं या पॉडकास्टचं स्वरूप आहे. फकिरी या पुस्तकाचे लेखक दत्ता बारगजे आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं Rajhansi Mohor पॉडकास्टमध्ये मनापासून स्वागत. तुमचं कार्य सेवेचा आणि करुणेचा वसा घेऊन सुरू केलेलं काम यावर पुस्तक लिहावं असं तुम्हाला का वाटलं? या पुस्तकाच्या लेखनामागची प्रेरणा काय होती?
खरं म्हणजे लिहिण्याचा तसा काहीच अट्टहास नव्हता किंवा सुचत बी नव्हतं, पण कोरोना महामारीच्या काळामध्ये आम्ही त्या डोंगरावरती बांधून असायचो होतो. माझ्याकडे एच I व्हीचे सत्याऐंशी मुलं मुली होते, विधवा महिला होत्या. रोज काहीतरी ऐकायचो, घाबरायचो आणि आमच्या व्हायरसच्या लेकरांना काही बाधा होईल ह्यासाठी आम्ही पूर्ण आनंदग्रामचा डोंगर बंद करून टाकला होता. कुणी अन्नधान्य, तेल मीठ आणून द्यायचे, भाजीपाला जसं जमल तसं. पण ह्या काळामध्ये असं असं बांधल्यासारखं व्हायचं, कुठं उतरायचं नाही, कुठं जायचं नाही, फिरायचं नाही. मग झाडाखाली बसायचं सारखं तेच तेच. तर त्यावेळेस मला असं सुचलं की इथपर्यंत आलो, हे सगळं खूप आठवलं मला, असं माझं लहानपण आठवलं, मायबापासोबतची पायपीट आठवली, रोजानं जाणं, लोकांची कामं करणं, त्यातून शिक्षण, बोर्डिंगीतून शिक्षण. आणि ही मला असं वाटलं की हे शब्दात उतरावं का किंवा कुठं काही असं पॉईंट काढावास का, बरं कशासाठी, तर वाटायचं पुन्हा शाळा कॉलेजात जातो किंवा हे ते की सैरभैर जी पिढी आहे, लोक लेकरं कळत नाही कसं जावा कसं चालावा, दमते थकतेत, पुन्हा त्यांना कुठंच काही भेटत नाही. की एकदम माझ्यासारखा साधा खेड्यापाड्यातला माणूस की काहीतरी असं शिक्षण करतो आणि प्रकाश आमटे, बाबा आमटेच्या सानिध्यात येतो आणि त्याला असं सुचतं की आपण का सेवा करू नये किंवा आपल्याला का सेवेचा नाद लागला तो. आणि मग हे जर शब्दबद्ध केलं किंवा हे जर लिहून ठेवलं तर येणाऱ्या लोकांसाठी, येणाऱ्या पिढीसाठी हे काही कामाला येईल, या स्वार्थासाठी मी हे लिहायचा अट्टाहास केला.
सर, या पुस्तकाची लेखनशैली अतिशय साधी, सोपी आणि सरळ आहे. हे पुस्तक लिहिताना तुमची लेखन प्रक्रिया कशी होती? म्हणजे तुम्हाला पुस्तक लिहिताना कोणकोणत्या अडचणी आल्या?
हो, राजहंसला हात घालायचं म्हणजे ते सगळं तेवढी पात्रताच नाही होती. राजहंस म्हणजे देशातलं लय नामांकित आहे, लोकांच्या हृदयावर असणारं साहित्य आहे हे सगळं. राजहंस म्हणजे विश्वास आहे, राजहंस म्हणजे एक आपलीशी सर्वांना आपलंसं वाटणारं हे प्रकाशन आहे. आणि ह्याच्यापाशी काही लिहून पाठवावं ह्यासाठी मला वाटायचं की माझी भाषा मिस मिश्रित झाली आहे, मिक्स झाली आहे. भामरागडची भाषा, विदर्भी भाषा, मराठवाड्यातली भाषा, गावातली खेड्यातली साधी भाषा, माझ्या जातीत मिक्स झालेली भाषा, मित्रामधली मिक्स मिक्स झालेली भाषा, चळवळीतली भाषा, सगळ्या भाषा अशा माझ्या हे झाल्या. आणि त्यासाठी नेमकं कसं मांडावं आणि कसं करावं, त्यासाठी कोणती सरळ भाषा असो हे मला कळतच नव्हतं. मग माझा मित्र चंद्रशेखर पाटील होते, ते म्हणले काय करा भाऊ, तुम्ही असेल तसं मांडा बरं, राजहंस लय मोठा बाप आहे म्हणले, ते त्यांच्याकडे असं पालकत्व आहे की त्यांच्यात अशी माणसं बसलेत, तुमचं जशाच तशी तरी घेतील नाही तर काहीतरी करतील, रस्ता भेटेल, तुम्ही लिहा आणि तुम्ही मांडा. मग मला त्यांनी मांडायचं प्रेरणा दिली आणि मग मला वाटलं की हाय तसं आपलं मांडा बाबा, कळल तसं कळल, माझ्यासारख्या लोकांनी जरी कळालं तरी खूप झालं पुणे मुंबईच्या लोकांपेक्षा, असं मला वाटलं. मग मी ही भाषा जशी आहे तशी मांडली.
सर, खरं तर पुस्तक वाचताना जाणवतं की बालपण, शिक्षण आणि मग नोकरी या कित्येक वर्षांच्या संघर्षानंतर सुखासमाधानाने जगण्याऐवजी एच आय व्ही बाधितांसाठी काम करावं किंवा त्यांच्यासाठी एखादी संस्था उभी करावी असा विचार तुमच्या मनात कधी आला?
होत आहे, मला एक असं वाटलं नाही कधीच, कारण की सारखी मी माझ्या डोळ्यासमोर बघायचो की आईवडील मिळवायला जायचे, लोकांच्या कामानं, वडील जनावराकडं, सालानं, आई रोज खुरपायला, शेत नाही, गा घर नाही, फुटकं पत्र्याचं घर, आमचे कुडाचं घर, बहिणी मला पाच, शिक्षणाशिवाय पर्यायच नव्हता. आणि मग शिक शिकण्यासाठी तर असा काही विशेष असा अभ्यास नाही किंवा खेड्यापाड्यातलं शिक्षण, नदी नाल्या तुडीत तुडीत पाटवण्याने जायचं, पाटी दप्तर हातात घेऊन भिजायचं, ह्या सगळ्या ह्याच्यातून असं काही क्वालिटी मला कधी काही भेटलंच नाही. कसं असं माझं एम पण होतं की काही एखादी मोठी नोकरी लागेल किंवा काही करावं, फक्त वाटायचं शिकावं, आपलं शिकल्याशिवाय मग थांब थांबल नाही तर मग आपल्याला मग जनावराकडे जावं लागेल, लोकांच्या कामाला जावं लागेल, मायबापासारखे हाल आपले होतील, अशा भीतीनं मी फक्त शाळाने चलत राहिलो. आणि मग मला असं वाटलं की नोकरी लागू शकते आपल्याला, बघावं प्रयत्न करून. म्हणून शिकल्या शिकल्यानंतर माझा नंबर लागला. माझा नंबर लागला वैद्यकीय महाविद्यालय औरंगाबादला, घाटी मेडिकल कॉलेज लागला की डी एम एल टी तिथं करायचं. डी एम एल टी म्हणजे पॅथॉलॉजी तपासण्या. मग म्हटलं चला बाबा, डॉक्टरचं आपलं स्वप्न तर नव्हतं, तर मग किमान टेक्निशियन आपल्याला नोकरी सरकारी लागते. मग ते शिकल्यानंतर माझी सगळ्या लोकांनी पैसे भरले आणि मग ते आपापल्या विभागात नोकरी लागले. परंतु माझी परिस्थिती लय नाजूक होती. माझं खायचे प्यायचेच वांदे होते मायबापाचे माझ्या. मी कसा तरी राहत होतो. मग मला नागपूर डिव्हिजनला जावं लागलं आणि नागपूर विभागामध्ये तिथंही पुन्हा टेबलला दहा हजार रुपये देता आले नाहीत, म्हणून मला थेट रागा रागा त्यांनी भामरागडला पाठवलं. म्हणजे तुला आता अशी आट आदल दाखवतो की तुला म्हणजे डोळेच उघडत येईल, ओपन जेल आहे भामरागड. मी म्हणलं कुठेही पाठवा, मला पो पोट भरायचा संबंध आहे. मग तिथं गेलो तर तिथं प्रकाश आमटेंचा आश्रम, तिथं लोकबिरादरी प्रकल्प. मला वाटायचं बाबा आमटेंचा आश्रम आनंदवनात आहे, इकडं काही नसेल, ते कुठं नव्हतंच माझ्या वाचण्यामध्ये. पण तिथं गेलो आणि मला परीस सापडला, मला प्रकाश किरण सापडला. मग मी त्या आश्रम एकदम असं दोन किलोमीटरचंच अंतर, माझा दवाखाना आणि त्यांचा आश्रम, आणि ते डॉक्टर, मी टेक्निशियन, आमचा समान, वेगवेगळे शिबिरं, त्याच्यानंतर कॅम्प घ्यायचे, सोबत जेवण करायचं. आणि त्यांना मी बघायचो, हात लावून बघायचो की इतका त्या काळात एम बी बी एस झालेलं हे जोडपं इतकं निस्वार्थपणे ह्या जंगलात काम करतं आहे. आणि तिथून मग ते माझ्यामध्ये भरत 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 गेलं आणि मला थोडंसं टेकऑफ तिथं भेटला की आपण इतरासाठी का नाही करावं. नाही तर माझं नवीन लग्न झालेलं, मॅडम तिथं ले माझं संध्या तिथं लेक्चरर, मी नोकऱ्या जोडलं, हे घेऊ ते घेऊ, अशी जाडाजोड चालली होती आमची. तितक्यामध्ये आम्हाला हा धक्का पोहोचला आणि आम्ही इकडं झुकायला लागलो. मग माझी बदली बीडला झाली. बीडच्या सरकारी दवाखान्यात काम करताना मी असं तपासण्या करीत होतो एका दिवशी, मला वाटतं साडेबारा एक वाजायला असेल, तितक्यामध्ये पार्वती नावाचं एक पेशंट एकदम असा, त्यावेळेस एड्स म्हणायचे, असा लुकडा लुकडा आणि टीबी झालेला, नुसतं हात हस्तीपंजर, झिंज्या अशा इचकालेल्या, आणि एक लेकरू कडेवर आणि एक लो लेकरू हाताला घेऊन लो आले की आल्याबरोबर रडायला लागली, लोळायला लागली. तिचं नुसतं विव्हळ, तिचा आर्त किंकाळी. मला असं काळजाचा ठाव घेतला, माझा पेन खाली पडला. म्हणलं काय झालं आहे काय बाबा हिला. आणि ती एड्सचा विभाग होता तो, त्याला ए आर टी सेंटरचा हे म्हणायचे, I C T C. मग त्या विभागात लोक बघायचे, आता काय झालं हिला, एड्स झाला. तेव्हा ते एड्स झालाच म्हणायचे. म्हणजे माझं नशीब फुटलं, माझा नवरा मेला, मला बी झाला आहे, माझ्या लेकराला एका झाला आहे, आता ह्या लेकराचं कसं होईल, ह्या लेकराचं कसं होईल, ह्याच्यामध्ये नुसती लोळतच होती.
मला काय सुचना. मग मी तिला कसं तरी तिला पाणी दिलं, तिला बसविलं, थांब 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 म्हणलं, तू काही काळजी करू नको. मी तिला घरी घेऊन गेलो. त्यावेळेस मी सरकारी दवाखान्याच्या क्वार्टरमध्ये राहत होतो. बायकोला सांगितलं असं आहे तसं आहे हे ते सगळं. आणि त्या दिवशी त्या दिवशी मग आनंदग्रामची सुरुवात झाली. तिला ठेवून घेतलं, लेकराला ठेवून घेतलं, तू चिंताच करू नको म्हणलं. मग ती इतकी सुखावली, नाहू धुवू घातलं संध्याने, स्वयंपाक केला, भाकरी कालवून हे ते सगळं करून लेकरं खाऊ घातले. आणि मग ती गेली. ती म्हणली मी आता लेकरं टाकून गेली. ती म्हणली आता मला सुख भेट, माझी मला चिंताच नाही, म्हणली मी आता कधीही मरते. नंतर तिला मुंगळे लागले, नंतर कळालं लोकांनी तिला लिंबाखाली टाकले, बाजावर टाकले. आम्ही जायचो, तिचं पोरगं मुंगळे असायचं, आम्ही तिला औषधोपचार ड्रेसिंग करायचो. तो काळ. आणि मग त्या लेकरापासून जी आमची सुरुवात झाली ती मग मला हे करावंच लागलं. आणि ते प्रकाश आमटेंचं, बाबा आमटेचं ते होतं अंगामध्ये, त्यानं मला हा स्पार्क भेटला.
आणि तो क्षण तुमच्या आयुष्याला मोठं वळण देणारा ठरला असं म्हणता येईल.
म्हणजे आता नोकरी तर मला इतकंसुद्धा कुणी ओळखीत नव्हतं, इतकंही काय त्याच प्रवाहात पळायचं, त्याच प्रवाहात पळवायचं, स्वार्थाचा सगळ्या आपलं आपलं गाठायचं, उठून पुढंसुद्धा बघायचं नाही, असं खाली बघून चालायचं. आपली बायको, आपली लेकरं, आता हे करायचं, पगार, ह्या हिशोबाच्या कॅल्क्युलेशनमध्ये मी पूर्ण तुटून गेलो. माझा संसाराचा इतकाही कुठं वस्तू राहिली नाही. आणि मी ह्या सगळ्या सेवेच्या प्रवाहामध्ये असं वाहत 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 आलो. लेक लेकरचा तो त्यांच्या चेहऱ्यावरचं जे रडू होतं, त्यांच्या डोळ्यातले अश्रू होते, किमान थोडं थोडं तरी पुसण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. आणि मला खूप समाधान या गोष्टीचं की मी हे करू शकलो, याची मला आनंद.
सर, आता आनंदग्रामची सुरुवात आणि सध्याची स्थिती हा प्रवास आमच्या श्रोत्यांना तुम्ही उलगडून सांगाल?
मागवळून जर बघितलं आता एकवीस वर्ष, तर हे वाटलंच नव्हतं हे असं घडल. कारण वाटायचं संस्था चालू करायची, लोक म्हणायचे एडसचं कशाला करतो, एखादं इंग्लिश स्कूल काढ किंवा काही असं कर किंवा तसं कर. मी म्हटलं उपयोग काय त्याचा, गरजेचं काय हे त्रास आहे इथे. औषधोपचार, मी दवाखान्यात होतो, मला औषधोपचार माहीत होता, सलाईन लावायची, ड्रेसिंग करायची कसं. पण त्या काळामध्ये क्वार्टरवाल्यांना बी कळालं की हे एडसचे लेकरं सांभाळतो. मग ते दोन विशाल म्हणता म्हणता संजय आला, संजय म्हणता म्हणता तो सूरज आला, असं करता करता लेकरं जमा. कारण कुणी पण म्हणायचे एडसचे लेकरं सांभाळत आहे, हे एक आहे डॉक्टर, कुणी म्हणायचं डॉक्टर आहे, कुणी म्हणायचं कर्मचारी. आणि मग त्या क्वार्टरमध्ये सांभाळता सांभाळता लोकांनी मला चावचाव करायला सुरू केलं. नाही म्हणलं इथं जमतच नाही, साहेबाला सांगा, ह्याला करा. मग त्यांनी मला नो नोटिसा द्यायच्या, इथं करू नका. मग मी क्वार्टर सोडली, सगळा पसारा भरला एका दिवशी टेम्पोमध्ये संध्याकाळी. मला मला नकोच, मी भांबावून गेलतो, मला असं पिसल आल्यासारखं झालं होतं की म्हणलं नाही, ह्या दुःखापुढं दुसरं कुठलंच दुःख नाही. आणि ते हसतेत ना आज आपल्या आसऱ्याला, तर आपण ह्यांना आसराच दिला पाहिजे, आपण ह्यांना खोपा दिला पाहिजे. त्यांचे खोपे मोडले तर कुणाचं घरादाराचा पत्ता नाही, असे अनाथ आणि एड्सग्रस्त लेकरं जर आपल्या आसऱ्याला येतात, आपण त्यांना चारा घातला पाहिजे, औषध केलं पाहिजे.
याच्यामुळं मग आम्ही एका पटेल म्हणून, अलीजहा पटेल, एका मुस्लिम समाजानं ते म्हणले जो अपना है क्या है अपना आ, मुझे बताओ, एक अपना ऐसा बिल्कुल ऐसा पड़े वाला एक मकान है, वहाँ पे आप शुरू कर सकते. मग तिथं गेलो, मला लय बरं वाटलं. सुरुवातीला हो म्हणलं, पण नंतर मग त्यांनी पण थोडंसं चार्ज केला. मग लांबून पाणी आणायचं. मग शेजारीने लय त्रास द्यायला सुरू केलं. हे कसलं आश्रम आहे, हे साधा आश्रम नाही, हे तर एडसचे लेकरं आहे, तिथं मरतेल वास येईल म्हणून असे नाक दाबून चालायचे. मग तिथं पाच सहा महिने राहिलो तर पण तिथं बी सगळ्या चाव खाऊ घालणं वेगळं, दवाखाना, काही ॲडमिट असायचे. मी तेव्हा मोटरसायकल चालायचो, ते वेगळंच आणि बाकीच्या शेजाऱ्यांचा त्रास वेगळाच. लेकरं सारखं आलं की म्हणायचे भाऊ हे असं म्हणलं, ते दारात आलं तर ते शिव्या देत होतं, ते हात उगारीत होतं, इथून उठा. परत ते सगळं उचललं. आणि धुंडराज शास्त्री एक महाराज आहेत, ते महाराजांनी रडले, ते ते म्हणले काय त्रास आहे हे, लेकरं येतो हे. आणि मग त्या महाराजांनी त्याचा बंद पडलेला एक बेकरीचा हॉल जो बंद पडला तिथं लोक संडासला जायचे, ते म्हणले बघावा तुम्हाला वाटलं पण एक दूर आहे म्हणले गावाच्या, तुम्हाला कुणाचा त्रास होणार नाही. गेलो तर अक्षरशः नुसते गवत उगवलेलं, वरी फुटकन, संडास नाही, बाथरूम नाही, हौद नाही, काही नाही, फक्त एक हॉल. आणि मध्ये बघितलं तर सगळा घाणा. दोन दिवस लावून आम्ही कार्यकर्त्यांनी लेकरासोबत घेऊन पासपूस केली, धुधा केली आणि मग तिथं त्या ह्याच्यामध्ये विसावलं होतं. तरी पण त्याच्या शेजारी तिथं एक छोटं नगर होतं, मागासवर्गीयांची काही लेकरं, त्यांना काही माहीत नाही, ते सारखं यायचे, खवळायचे, आमच्या लेकराला त्रास व्हायचा. आजूबाजूची तुमची बॅटली उडून आली, तुमचं चिंदूक उडून आलं, मग संडासला जायचं कसं? तर संध्या वीस मुलींना असं इकडे घेऊन जायचे आणि मी वीस मुलांना इकडं असं घेऊन जायचो आणि तिकडं डबे ठेवायचे आणि संडास तसं पाटवणाने पलानीने जायचं शेतामध्ये. तर ह्या सगळ्या बोलबालामुळे, चावचामुळे मला फक्त दीड वर्ष तिथं राहता आलं. मग लोकां त्यावेळेस लोक येत राहायचे, मीडिया मीडियानं मग आम्हाला फोकस केलं. बाबा बाबांचं रोपटं फुलतं बीडमध्ये, हे असलं बातम्या, लोकांना आश्चर्य वाटायचं, बीडमध्ये हे काम सुरू आहे, दत्ता बारगजे संध्या बारगजे काम करते, चला बघायला. तसं काय तमाशा आहे बाबा, कुणी बघायचे नुसतं गर्दी, कुणी काय असं टाकायचं द्यायचीच हो ना, असं टाकायचे आणि हात जोडून चालायचे. जसं काय म्हणजे माझे मलाच कळत नव्हतं इतकं ते तो काळ होता. आणि कुणी आजारी, तीन तीन चार चार लेकरं ॲडमिट असायचे नऊ नंबरमध्ये, आणि आम्हाला एकदम बाथरूमच्या शेजारी टाकायचे. एकच कॉट असायचा, ते ते एड्सच्या लेकराचा कॉट. इकडचे कॉट मोकळे असले तरी आम्हाला तिकडं घेत नसायचे, इतकी भीती. डबल ग्लोव्ज घालायचे आणि इंजेक्शन द्यायचे. डॉक्टर लोक असे फाईल फेकायचे, थुथू छाछा चिडचिड करायचे. पण करावं काय, जीव आहे, जीव जाऊ सुद्धा सांभाळावं लागेल.
पोस्टमार्टमला तसंच, त्यांच्या अंतिम क्षणाला तसंच. परत इकडं डोंग, मग हे सगळ्या गोष्टी करता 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 मग <clears throat> मग असं म्हटलं की इतक्या उंच, इतक्या लांब डोंगरावर जायचं की ज्याला कुठला शेजार नाही, काही नाही. मग बीडपासून एकदम बारा किलोमीटर दूर आहे एक डोंगर आहे, त्या डोंगराच्या एकदम टोकावरती दोन एकर जागा घेतली. माझी गाडी विकली, मला गाडी होती इंडिका, जुनी घेतलेली ती गाडी, आणि माझा केसचा एक प्लॉट होता दोन गुंठ्याचा, तो विकला एका प्राचार्याला. असं विकून ते पैसे करून ती जागा घेतली. आणि अशा ठिकाणी हक्काच्या गेलो की आता तिथं कोणी उठविणार नाही. झाडाखाली गेलो, कपडे टाकले, लेकरं घेऊन गेलो, काटे कुठे याचायचे, ते हेकळाचे झाडं तोडायचे, बांधबंदिस्ती करायची आणि तिथं राहायचं. झोपडी बांधली आणि तिथं आम्ही राहायला लागलो. तर मग तिथंही सगळ्या गावाचा, पाली गावाचा बोलबाला, करायचं कसं, शाळेत कसं जायचं, ह्या सगळ्या अडचणी. खाली उतराव, पाणी आणायला खाली जायचं. बिंदुसरा डॅम आहे तिथं, इतकं तुम्हाला सांगतो, पाण्यात जरी हात लावला तरी लगेच तिथं नगर परिषदेची नोटीस द्यायची, एवढेच लेकरं इथं आलते, इथं पोहले होते, कसं काय खाली उतरलात, पाणी कुठून आणायचं, रस्ता कसा, रस्ता नाही, लाईट तर नाहीच, विषयच नाही त्याचा. आम्ही संध्या काटक्या मोटक्या लेकरं हुडकून आणायचे, तीन दगडाची चूल केली होती आणि तिथे स्वयंपाक करायचे. वाटतच नव्हतं हे सगळं, पण आम्हाला धाडच लय होतं, करायचं म्हणजे करायचं. रात्री अपरात्री चुकाट्याची भीती, कोबरा आणि तिथं इंगळ्याची शेती. मी तर कितीतरी कोबरा सोडलेत माझ्या यूट्यूबवर आहेत, दहा बारा तर कोबरा मी हातानं सोडले, पण कुठलाही मुंगी मारायची नाही मी ठरलेली, काहीच करायचं नाही. तर हे सगळं करता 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 रोज आम्ही थोडा थोडा रस्ता करायचा, थोडं रोज थोडा, सतरा वर्ष आम्ही थोडा थोडा रस्ता केला आणि खाली उतरलो. तोवर आम्ही झोळीमध्ये पेशंट न्यायचं आणि खालून मग रिक्षा टाकून न्यायचं, इतकी सगळी फजिती. आणि पाणी बिंदुसरेचं कळशीनं भरायचं आणि तीन ड्रम ठेवले होते, साडेतीनशे फूट उंच डोंगर आहे, पन्नास पन्नास पंच्याहत्तर पंच्याहत्तर अशा फुटावरती डो आम्ही ड्रम ठेवले होते आणि त्याच्यात ते ड्रम ओतायचा. भांडे घासायला तिथं खटकळी म्हणून तलाव आहे, त्याच्या खालीच्या त्या ह्याच्यात जायचं, तिथं भांडे घासायचे, पोरीला आंघोळ घालायच्या, कपडे धुवायचे, मी पोराली खाय वरी आंघोळ घालायच्या, उतरत्या पाण्यामध्ये. तरी पण लोकांची अडचण. आमचे लेकरं मेले तर आम्हाला स्मशानभूमी नाही. माझ्या मांडीवर एकोणीस लेकरं मेलेत, एकोणीस. स्मशानभूमी नाही आहे, तर त्याच एका कोपऱ्यात आम्ही वेदना स्मशानभूमी केली आणि तिथंच ते खड्डा करायचा, लेकराचा अंतिम संस्कार करायचे आणि तिथे एक झाड लावायचं. ती बी रात्री पोस्टमार्टम करून आणून, नाही तर लेकरं दचकायचे, लेकरं घाबरायचे, लेकरं घाबरताना वाटायचे मरतेच काय की सारखं, मरायचीच बारी लागली असं न वाटायचं. दोन दोन चार चार पेशंट ॲडमिट, औषधोपचार चांगले नव्हते, शेवटच्या स्टेजला लेकरं येऊन टाकायचे, त्यांना मला सापडतच नव्हते लेकरं. पण आता औषध लई अद्ययावत आल्यात, आता खूप चांगले औषधं आहेत, आता खूप चांगला प्रवास झाला आहे.
तर हे करता करता मग कोणी आम्हाला समाजकंटकांनी एवढा हल्ला, महिलांनी मोर्चे, ॲट्रॉसिटी, हल्ले, दगडं, म्हणजे एवढा परेशान करायचे की शाळेत बसूच दिलं नाही, पण गावात उतरूच दिलं नाही. आजसुद्धा जर मी त्या गावात उभा राहतो मला दोन तास कोणी बोलत नाही, कोणी नमस्कार सुद्धा घालीत नाही. मला वाटायचं काय आता हे बाबा पंचायत आहे, ॲट्रॉसिटीला खेटायचं, कोर्ट कचेऱ्या खेटायच्या, पोलीस स्टेशनमध्ये जायचं, कलेक्टर ऑफिसमध्ये जाग्याच्या कागदपत्राच्या छानन्या करायच्या, त्याची हिअरिंग बघायची, विभाग आयुक्ताकडं तिकडं जायचं, तिथून ते कागद आणायचे, ह्याच्यामध्ये त्यांचे पॉईंट काढू काढू आम्ही बेजार. आणि मग कुणीतरी धान्य देणार, कुणीतरी तेलमीठ देणार, हे हुडकायला जायचं. संध्यानं मांडीवर धान्य आणायचं, मोटरसायकलीवर मांडीवर तीस तीस पन्नास पन्नास किलो खायचे, तोंड लय मोठे, दोन तीन टाईम स्वयंपाक करायला लागायचा. आणि गॅस तर विषयच नव्हता. तर मग बांबून काट्या घेऊन जायचं आणि वरती मग ते झोपडी बांधून मग राहिलो. म्हणजे करता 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 हे सगळं मिशन सुरू झालं. कुणी हे दे, कुणी ते दे, कुठून बी चढायचे लोक, रस्ताच नव्हता. आणि मग तिथं एक धाबा आहे, त्या धाब्यावरून त्याच्या हातापाया पडून एक वायर आणलं आणि तिथं आर्थिंग केली, खड्डा करून मातीनं पुरून ते दोन वायर जोडून एक बल्ब लागला होता. तर लेकरं तीन तास नाचत होते की लाईट आली, लाईट आली, लाईट, एवढे खुशीत. आता औषध मग लाईटीला घेता यायले, नाही तर औषध घेता येत नव्हते. रात्री अपरात्री काही बी चावायचं तर मग जाळ करावं लागायचा, बॅटरी मागावं लागायचं. तर ते लाईट आली, थोडंसं शेड झालं, करता करता थोडा रस्ता झाला, मग लेकरं उतरायला लागले. मग शाळेमध्ये, तर शाळेमध्ये संघर्ष असला, म्हणलं बाबा मला झाडाखाली बसू द्या. मग ते एका झाडाखाली एका कम्प्युटरच्या रूममध्ये सर्वांना कोंडायचे. करता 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 मग आंदोलनं, सत्याग्रह, उपोषणं करून संप करू करू आम्हाला आता मागच्या कडेला बसू देतात, तरी समोर नाही, तरी खिचडीच्या लाईनला नाही, तरी ॲसेंब्लीत किंवा समोरच्या स्टेजवर जाऊन एखादं भाषण किंवा अजिबात नाही. इन्फंटचे मागं, आनंदग्रामचे तिकडं, अशा प्रकारचं त्यांची भीती हळूहळू हळू कमी होत गेली आणि आम्ही असं आज इथपर्यंत चलत आलो.
सर, एड्स रोगाविषयी आजही भीती समाजात आहे का? पूर्वी एवढा हा आजार मोठ्या प्रमाणावर आहे का? तसंच यावर कोणते नवीन उपचार सध्या उपलब्ध आहेत?
आता बघा, एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवची एड्सची भीती, तेव्हा तर एच I V म्हणतच नव्हते, एड्स म्हणायचे. थेट ह्या ह्याला एड्स झाला की कचकचाच असे माणसं पांगायचे की त्याला बहिष्कृत करायचे. मी अनेक ठिकाणी जायचो, ताई तुम्हाला सांगतो, मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो की जिथं कुठं एड्सचं काय झालं तिथं आम्हाला बोलवायचे. आणि मग तिथं गेलो तर ते मेलेलं पेशंट जे सी बीनं खड्डा करायचा, ते पेशंटला गाडीत टाकायचं आणि त्या झाडाखालून गावाच्या बाहेरून गाडीत आणायचा, बैलगाडीत तो पेशंट, आणि उचलून नाही टाकायचा, गाडी अशी उलाळायची, उलाळायची म्हणते त्याला, म्हणजे अशी गाडी वरी करायची आणि तो पेशंट खाली पडायचा आणि मग त्याला जे सी बीनं बुजायचं. त्याला आम्ही फुलं टाकायचे, नंतर नंतर आम्ही खड्डा करायलो, नाही तर त्या लेकराचा आजोबा.
तर ह्या सगळ्या प्रवासामध्ये त्यांना वाटायचं हे करतेत मग काही होत नाही, हे करायला तर नाक दाबिनात किंवा फुलं वाहते, त्या हाताला संस्कार करलेत, ह्याच्यामुळं त्यांना वाटायला की हे करू शकतात, ह्यांना नाही रोग, ह्यांचं कुटुंब आहे, ह्यांची आई आहे, लेकरं आहेत, पोरगं आहे, पोरगी, आणि त्याच्यामुळं ते थोडंसं कमी होत गेलं. आजही एच I व्हीबद्दल काही एवढं काही बरं बोललं जात नाही, एवढं काही त्याच्याविषयी काही एवढी इज्जत मला नाही दिसली किंवा इकडे बाबा कोरोनाचा पेशंट आहे किंवा कॅन्सरचा पेशंट आहे किंवा एखादा धुरधर आजारानं ग्रासलेला पेशंट असेल तर त्याला इज्जत होत आहे. तुम्ही दवाखान्यात जा, त्याला खायला जातेत, शुश्रूषा त्याच्या डोक्यावरून हात फिरवितेत, त्याला बोलतेत, मी बघतोय. पण माझ्या पेशंटला असं बोलताना आणि हात लावताना मी पाहितलेलं नाही. कुठेही तुम्ही जा, एड्सचा पेशंट आहे म्हणजे की असा दूर टाकलेला, अंधारात ठेवलेला, त्याला मच्छर चावत आहेत, तिथं लाईट नाही, त्याला खायला काहीतरी असं टाकलं ताटलीत आणि मरायची वाट ठेवलेली. बघ, अशा ह्या भीतीदायक वातावरणातून काय झालं की त्यावेळेस उपचार पण नव्हते, दवाखान्यामध्ये काहीतरी आपलं अँटीबायोटिक द्यायचे. पण आता संशोधन स्पेशल केलं, मेडिकल सायन्सनं त्याच्यात खूप लक्ष घातलं, थोरलेपणानं त्याच्यामध्ये संशोधन झालं आहे. मग त्याचे औषधं जिडोव्युडिन, लॅम्युडिन, नेवरॅपिन असे चांगले अँटीबायोटिक लावले आणि त्याला बऱ्यापैकी सेन्सिटाईज केलं आहे. त्याच्यामुळे तो पेशंट आता आजच्या घडीला तर एकदम आपल्यासारखं ठणठणीत असू शकतो. आमच्याकडं तर आहेतच, आम्हाला तर भीतीच वाटत नाही, आमचे सगळे लेकरं हसतात आज.
म्हणजे रिव्हर्स होऊ शकतो तो आजार.
हो बिलकुल बिलकुल, कितीही चांगलं नॉर्मल आयुष्य जगायला लागलाय तो, फक्त त्यानं काळजीनं जीवाला खाऊ नये, लोकांनी त्याला टोकू नये, सन्मान असावा त्याला, माणसाचा चेहरा असावा त्याला, कुणाला बी इज्जतच प्यारी आहे खाण्यापिण्यापेक्षा.
बरोबर.
तर किमान आपल्या सोसायटीमधून त्याला स्वीकार व्हावा, सहानुभूती भेटावी आणि औषधोपचार, याच्यामुळे तो मात्र नाहीच्या बरोबर आपल्यासारखा होऊ शकतो. इतकी त्याला आता काही भ्यायची गरज नाही आता पहिल्यासारखी.
सर, तुमची जी संस्था आहे आनंदग्राम आहे, इन्फंट आहे, ती काय काम करते आज आणि पुढे नवीन कुठले प्रकल्प तुम्ही हाती घ्यावेत असं तुम्हाला वाटतंय?
आमचं आनंदग्राम, आता ते आनंदग्राम कसं की ते आनंदवनातला आनंद घेतला मी सेवेतला, की लेकरा रडत होते तर त्यातला आनंद आणला.
हं.
आणि मी सेवाग्रामला दीड वर्ष होतो, माझी बदली वर्धेला असल्यामुळे मी गांधी आश्रमात जायचो, गांधी शोधायचो, सत्याचे प्रयोग, नेमकं काय केलं बाबा बापूने. एका झोपडी, एका अडीचशे राष्ट्रात झोपडी जाते, जगात झोपडीचंच नाव आहे, ते काय बांधकाम आहे का काय, पण नेमकं काय, त्या वाळूत फिरायचो, तिथल्या चतुराबेनला भेटायचो. आणि मी त्यावेळेस असंच असायचो. ते जे सेवेचं गाव आहे ते बाबा म्हणजे करू वाटतं इतरांसाठी, निस्वार्थ सेवा, की त्याच्या बदल्यात काहीही घ्यायचं नाही. मी आजही एकवीस वर्ष झालं मी एकही रुपयाचा मोबदला घेत नाही, तिथं बसूनच घास खातो आणि तिथंच राहतो. हे मला लोकं देतात कपडा, मी माझा शिवतो. तर ते सेवेचं मी ग्राम घेतलं, म्हणून हे आनंदग्राम उभा केलं आहे. की आनंदग्राम असं आहे की ते पीडितांसाठी, उपेक्षितांसाठी, वंचितासाठी. आता कालच एक महिला आली, ती वेडी आहे आणि एड्सग्रस्त आहे, तिचा पत्ताच नाही, आणून सोडली तिथं. कालच उभा लिहिलं आहे मी. तर तिच्या हातानं आता मला आज आरती करायची गणपतीची.
की ज्याला रस्ताच नाही, ज्याला दिशा नाही, जे हुकलेत, चुकलेत आणि लोकांनी त्यांना चुकवलं आहे, लोकांनी त्याला ढकललं आहे, अशा पीडितांसाठीचं आनंदग्राम आहे माझं की बाबा कुणीही या, दार नाही त्याला, आणि कधीही जा, मला कुठलं रेकॉर्ड नाही, मला कुठलं हे नाही, मी मागून आणणार आणि त्यांना त्यांच्या चुचीमध्ये मी चारा घालणार असं ठरवलं आणि त्यांच्या पंक्तीला जेवणार. अशा प्रकारचं माझं आनंदग्राम आहे आणि सर्वांसाठी खुलं आहे ते, सर्व जाती धर्मासाठी खुलं आहे. तिथं असलं मला होता त्याला टोपी, त्याला कुराण, ते तिथं करायचा. त्याच्यानंतर तिथं आता हे बाकीच्या आमच्या काही हे आहेत तर त्यांच्यासाठी आम्ही ईसाईंचं सगळं ठेवलं होतं. आपलं प्रार्थना आहे, ती योगा आहे, त्याची असेंब्ली, इकडं मंगलमैत्री आहे, सगळ्या प्रकारचं मिक्स करून एक सामान्य माणूस आणि सर्वांना आवडणारा एक साधा देशातला माणूस म्हणून आम्ही तिथं सर्व उभा करतो आहे. एक नवीन पिढी तयार करतो मानवतेची, की असं एक आमचं विद्यापीठ आहे किंवा असं एक आमचं तिथं मानवता केंद्र आहे की ही विद्या अस्पृश्य ठेवीत नाही, ही विद्या खालीवरी करीत नाही, ह्या विद्येला मागपुढी नाही. तुम्हाला भूक लागली, मला जर कळालं तर तुम्हाला अन्नाची गरज आहे, तुम्हाला तहान लागली माझ्याकडं पाणी तरी पण मी देत नाही, ही कोणती विद्या आहे, हे कोणतं विद्यापीठ आहे? तर आम्ही त्या गोष्टी तिथं सेवेच्या करतो की बाबा जे तुम्हाला वाटतं आणि तिथं सुचतंय ते तुम्ही करायचं. अशा प्रकारचा आनंदग्रामचा एक वेगळाच प्रवास आम्ही उभा केलेला आहे, जे की येणाऱ्या सगळ्या पिढीसाठी असेल किंवा वेगवेगळ्या विद्यापीठासाठी स्वतः एक हे असेल की कसलं स्वावलंबन आहे आणि कसली मानवता आहे, असं एक विश्वमानवतेचं आम्ही केंद्र त्या ठिकाणी उभा करतो आहे.
वा सर, तुम्ही वेळात वेळ काढून खास Rajhansi Mohor पॉडकास्टसाठी आमच्या स्टुडिओत आलात, आमच्याशी गप्पा मारल्यात, तुमच्या संस्थेची, तुमच्या कामाची ओळख आमच्या श्रोत्यांना करून दिली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
Thank you thank you. आम्हाला लय बरं वाटलं. राजहंसच्या सर्व श्रोत्यांना मी आनंदग्रामकडून खूप शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो तुम्हा सर्वांना.
फकिरी या पुस्तकाची लिंक आम्ही एपिसोडच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नातेवाईकांना नक्की शेअर करा. Rajhansi Mohor हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह Rajhans प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. Rajhansi Mohor ही Rajhans प्रकाशनाची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार पंचवीसची प्रस्तुती आहे.